नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मी बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये अडतीस वर्ष सेवा केली. या सेवेमध्ये अनेक असे प्रेरणादायी प्रसंग, आनंददायी प्रसंग, काही वेळेला मनोरंजक प्रसंग असे घडत गेले. ते सांगावेत आणि आपल्यामध्ये प्रेरणा निर्माण करावी म्हणून हे आनंदाचं ए टी एम नावाचे एक व्याख्यान मला सुरू केली. त्यातला एक प्रसंग मला आठवतो. बँकेची सगळ्यात मोठी भारतातली शाखा म्हणजे बाजीराव रोड पुणे. आणि नुसती शाखा मोठी नाही तर सगळ्यात जास्त लॉकर असलेली ब्रँच म्हणजे ती बाजीराव रोड पुणे. अडीच हजार लॉकर्स तळघरात होते. एवढे लॉकर अन्यत्र कुठेही नाहीत. अडीच हजार लॉकर. मग आता अडीच हजार लॉकर आहेत, याला जर कोणी बघायला गेलं व ऑपरेट करायला गेलं तर बाहेर किती जणांना थांबायला लागेल. म्हणून आम्ही काय केलं होतं, जसं हॉस्पिटलमध्ये मध्ये असे पडदे असतात उभे केलेले, हा पेशंट यांना दिसू नये म्हणून सरकणारे, तसे पडदे करून घेतलेले होते स्टँडला लावून, की आता हे आत वापरायला गेले त्यांनी तिथं घ्यायचं आणि त्याचं कव्हर करून मध्ये वापरायचं ते. दुसरा आहे तिकडं तो, एका वेळेला पाच जणांना आत सोडता यायचं आम्हाला आणि ते वापरले जायचे. बँकेच्या या लॉकरमध्ये सेवा घेणं हे प्रतिष्ठेचं समजलं जात होतं. म्हणून त्याच्यासाठी इतर ब्रांचला काय असायचं, एका अधिकाऱ्याकडेच ते काम असायचं आणि त्यानं मधनातनं जाऊन लॉकरचं पाहायचं. याला ब्रांचमध्ये स्वतंत्र ऑफिसर दिलेला होता आणि तो बसायचा, ते पाहायचा. मग कोण आलंय सुरक्षिततेच्या दृष्टीनं, जिन्यातनं वेगळा माणूस काही नाही ना, हे कळावं म्हणून आम्ही बहिर्गोल असे आरशे बसवले होते. त्याच्या दूरपासून कळायचं इकडं कोण येत आहे आणि आतनं बाहेर कोण जात आहे हे आरशातनं कळत असायचं. म्हणजे सुरक्षिततेच्या दृष्टीनेही त्या व्यवस्था केलेल्या होत्या. असे अतिशय सुसज्ज असे हे लॉकर्स होते.
आणि आमचे लंके म्हणून अधिकारी तिथं काम करत होते. इंटरकॉमवर मला त्यांचा निरोप आला, साहेब म्हणले लॉकरमध्ये एक मुलगा सापडला आहे. हां, म्हणले काय काय या ब्रांचला होते कळत नाही. मी इथे दोन जिने पळतच खाली गेलो. म्हटलं काय झालं आहे? तो म्हटलं हा मुलगा इथे आहे, कोणाचा आहे कळत नाही, मी बराच वेळ प्रयत्न करतोय, तो रडतोय. त्याला म्हणले मी चॉकलेट आणून दिली, बिस्किट आणून दिलं, पण तो काय थांबायला तयार नाही, आता काय. तर म्हटलं कोण कोण येऊन गेलेत बघूया. तर म्हणे एक नाही बरेच जण येऊन गेलेत, त्यामुळेच तो हा प्रश्न झाला आहे. एक जण आले असते तर मला काय त्यांनाच कॉन्टॅक्ट केला असतं. मी करतोय पण अजून काही काहींचे फोन लागत नाहीत, काही नाही आहे. आपल्याला पोलीसमध्ये वगैरे कळवायला लागेल का, काय झालं आहे, हा मुलगा कोणाचा आहे, लॉकरमध्ये मुलगा हा प्रकार प्रथमच घडतोय. म्हटलं थांबा तुम्ही, शांत राहा. तर मुलगा आता आपोआप शांत होईल म्हणले, काय जरा थांबा म्हटलं, अस्वस्थ होऊ नका. आपण काय, हा मुलगा आला याचा अर्थ कोणतरी लॉकर ऑपरेट करताना मुलगा घेऊन आले होते, त्यांचंच राहिलेलं असणार, बाहेरचा रस्त्यावरचा एकदम इथं कसं येईल, नाही येऊ शकत, थांबा म्हटलं. तेवढ्यात ते एकेकानं फोन लागत हो लावत होते, तिथं त्यांचा फोन लागला आणि ते म्हणाले हो आमचाच मुलगा आहे तो, थांबा आम्ही येतो तिथं म्हणाले. आणि ते नवरा बायको जोडी परत आली. ते म्हणाले आम्ही फार तणावात होतो, अतिशय एक महत्त्वाचा निर्णय आज घ्यायचा होता आणि त्याच्यासाठी हे गळ्यातले दागिने काढत होतो आणि ते काढले आणि आम्ही मुलाला इथंच विसरलो आणि निघून गेलो. आणि घरी पोचल्यावर रिक्षातनं उतरताना आमच्या लक्षात आलं की अरे मुलगा राहिला आपला. म्हटलं दागिने फारच महत्त्वाचे वाटत होते वाटतं तुम्हाला, असं मजेने मी म्हटलं की मुलापेक्षाही ते महत्त्वाचे वाटले, मुलगा इथं राहिला. पण नाही म्हटले सॉरी तुम्हाला त्रास झाला. म्हटलं तुमचा फोन लागत नव्हता आणि बरेच जणांचे मी प्रयत्न करत, त्यावेळेला काय होतं मोबाईल नव्हते ना, त्यामुळे फोन लागणार केव्हा, घर उघडलेलं असेल तरच लागणार लँडलाईनमध्ये, त्यामुळे ते काही होत नव्हतं. पण त्यांनी आमची क्षमा मागितली, पण म्हणलं हा एक प्रसंग फार चांगला आहे. मग मी त्यांना म्हटलं आता तुम्ही लॉकरच्या जाहिराती करताना काय काय करता, आम्ही तुमची सुरक्षितता बघतो, त्याच्याबरोबर आम्ही तुमची मुलंही सांभाळतो असं म्हटलं, लिहित जा. असं म्हटल्यावर सबंध हसा झाला आणि एक जे तणावाचं वातावरण होतं ते नाहीसं झालं, नाहीसं झालं. अडीच हजार लॉकर असल्यामुळं सारख्या तिथं घटनाच घडायच्या. नॉर्मल आहे ते चालायचं, पण वेगळं काहीतरी घडायचं. एकदा तर असं घडलं की दत्त जयंती जवळ आलेली होती आणि केडगाव देवस्थानचं लॉकर होतं. केडगाव हे दत्त महाराजांचं स्थान, त्यांचं लॉकर होतं. हे बाजीराव रोडला होतं ब्रांचमध्ये. आणि त्या लॉकरमध्ये त्यांनी त्यांना एक मिळालेली सोन्याची मूर्ती ठेवलेली होती. कलकत्त्याच्या एका व्यापाऱ्याला दृष्टांत झाला होता आणि दत्त महाराजांनी त्यांना सांगितलं होतं, असं असं केडगावला तू माझ्या मूर्ती स्थापन कर. तिथं मूर्ती आहे, पण यांनी सोन्याची मूर्ती दिली होती. ही सोन्याची मूर्ती एक किलोला थो थोडं कमी एवढ्या वजनाची होती आणि त्याचे वेगवेगळे भाग होते. आधी एक चौथरा होता, मग चौथऱ्यामध्ये खांब खोचायचे चारी बाजूचे, मग ते वर यायचं, मग वरचा चौकोन खोचल्यावर ते मंदिर तयार व्हायचं, मग मधल्या भागामध्ये परत दत्ताची मूर्ती बसवायची, मग त्या मंदिराला परत असं तिरके ते खोचले की वर कळस तयार व्हायचा, मग कळसामध्ये झेंडा लावायचा वेगळा. हे सगळे सुट्टे सोन्याचे तिथं होते, ते लावायचे आणि ती मूर्ती तयार व्हायची असं होतं. आणि एक वर्ष ते केडगावला ते घेऊन जायचे आणि केडगावचा दत्त उत्सव संपला की पुन्हा लॉकरमध्ये आणून ठेवायचे. एक वर्ष असं झालं, ते घेऊन गे निघाले आणि गावाबाहेर पडल्यावर त्यांच्या लक्षात आलं, एक गाडी आपला पाठलाग करते आहे. त्यांना संशय यायला लागला, तसंच भीती वाटायला लागली. आता थांबावं तरी काहीतरी हल्ला होणार, काय होईल ते होईल म्हणून ते कसं बसं ते पुढं गेले आणि त्यावेळेला त्यांची मूर्ती पोचली आणि जे पाठलाग करत होते ते नाहीसे झाले मध्ये, कारण हे गावात पोचलेत म्हटल्यावर. पण ते जर गावात पोचण्याच्या आधी यांनी गाठलं असतं तर काहीतरी मोठं संकट आलं असतं. संकट म्हणजे त्यांना हे सोनं कळलेलं होतं म्हणून ते न्यायचा प्रयत्न केला असता. पण तो उत्सव झाल्यावर ते आले आणि म्हणाले आम्हाला बँकेत, यापुढं आम्ही ही मूर्ती इथनं नेणार नाही, हा धोका आहे, ही मूर्ती आम्हाला लॉकरमध्येच ठेवायची आहे, आमची तिथं दुसरी संगमरवरी मूर्ती आहे त्याचीच आम्ही पूजा करणार आणि इथं ती ठेवायची. म्हटलं तुमची इच्छा, तुम्ही मालक आहात, जे आहे ते करूया. ते केलं आम्ही, पण भक्तगण होते ते त्यांच्या मागं लागले नाही, आम्हाला दर्शन पाहिजेच. मग ते पुन्हा आले आमच्याकडं, म्हटले बाबा असं अडचणीत आहे आम्ही, मूर्ती तर न्यायची नाही आणि लोकांना दर्शन तर हवं आहे. म्हटलं आम्ही करतो व्यवस्था, काळजी करू नका. मग आम्ही दत्त जयंतीच्या आधी येणारा जो गुरुवार असतो म्हणजे समजा दत्त जयंती शनिवारी आहे तर आधी येणार गो दोन दिवस आधी ही तिथं लॉकरमध्ये आम्ही मूर्ती बाहेर काढून ठेवतो. एका टेबलावर चांगलं असा कापड वगैरे जरीचं अंथरून त्याच्यासाठी एक चांगला देवारा तयार करून घेतला आहे लाकडी, तो मोठा, आणि त्याच्यामध्ये परत हे सगळं जोडून घेतो त्यांच्या उपस्थितीत की आधी चौथरा केलेला आहे, त्याचे खांब सोन्याचे लावलेले आहेत, मध्ये मूर्ती खोचलेली आहे, वरचा चौकोन लावलेला आहे, कळस केलेला आहे, त्याला वर झेंडा लावलेला आहे, हे सगळं त्याला परत आजी आणखी सुशोभित करायचं म्हणून आम्ही इलेक्ट्रिक माळ ही त्याला लावून घेतली त्या लाकडी याला, की छान या यानं चांगलं दिसेल, लोक येणार. तर त्याला कोणतरी एक प्रमुख पाहुणा बोलवूया अशी कल्पना मांडली आणि जिल्ह्याचे प्रमुख न्यायाधीश मुतालिक साहेब हे आमचे खातेदार होते, त्यांना मी विनंती केली तुम्ही या. आणि देवस्थानलाही आनंद झाला की जिल्हा न्यायाधीश आपल्याला येत आहेत, हे चांगलं आहे. आता दर्शन अजून कोणाला द्यायचं, तर त्यांना सांगितलं होतं तुम्हाला जे भक्त आहेत म्हणतात आम्हाला दर्शन हवं आहे त्यांना तुम्ही निरोप देऊन बोलवा. त्या भक्तांची आता यादी ठेवा, याच्यापुढे त्यांना दर दत्त जयंतीच्या आधीच्या गुरुवारी यायचं हे पत्रानं कळवत जा. आणि त्याप्रमाणे ते भक्त यायला लागले आणि दर्शन जिल्हाचे प्रमुख न्यायाधीश यांच्या हस्ते पूजा झाली. लॉकरमध्ये हा समारंभ चालला आहे, सबंध मंदिर उभं केलेलं आहे आणि इतर लॉकर ऑपरेट करणार आहेत त्यांना सांगितलं तुम्हाला पडदा आहे, तुम्ही त्या बाजूला ऑपरेट करू शकता. पण ते म्हटलं आम्ही दर्शन हो म्हटलं दर्शन घ्यायलाही या तुम्ही. आणि सगळ्या ह्याच्यात हा आनंद झाला. स्टाफ एक एक येऊन दर्शन घ्यायला लागला, म्हणजे लॉकरमध्ये हे दर्शन दत्ताचं घडू लागलं. केडगावला न जाता इथं व्हायला लागलं. आता दरवर्षी काय करायचं तर ते दरवर्षी पत्र पाठवायचे की दत्त जयंतीच्या आधीच्या गुरुवारी इतक्या वाजता आपण बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये येऊन दर्शन घेऊ शकता. आता काय झालं आहे, ही बातमी इतक्या लोकांना माहिती झाली आहे, अरे आम्ही सोन्याची मूर्ती ती पाहायला गेलो होतो, त्याचं दर्शन घेतलं. त्यामुळं आता लोक जास्तच यायला लागलेत आणि त्याच्या रांगा बाहेर लागायला लागल्यात काही वेळेला. म्हटलं लॉकरमध्ये आहे याचं आपण नेहमी भान ठेवलं पाहिजे. आम्ही दोन्ही गोष्टी करतोय, खातेदारालाही सोय देतोय आणि इतर लॉकरवाल्यांची सुरक्षितता पाहतोय. त्यामुळं तुम्ही फक्त निमंत्रितांसाठी ठेवा अशा पद्धतीनं ते चाललं आहे. पण जगामध्ये लॉकरमध्ये अशी सेवा कोणी दिलेली नसेल की त्यांची मूर्ती आहे त्याचं दर्शन घ्यायला लोक येत आहेत आणि ते करून जात आहेत. अशा गमती सगळ्या या लॉकरमध्ये आम्हाला अनुभवायला आल्या. पण अडीच हजार ही मोठी संख्या असल्यामुळं काय काय करायला लागतं आहे हे तिथं आम्हाला जाणवायला लागलं. लॉकरच्या ह्याच्यात अतिशय व्यवस्थित असं ते डिपार्टमेंट चाललेलं होतं आणि या लॉकरला येणारे लोक आहेत यांना लॉकरचा माणूस, मला हे प्रेरणा मिळाल्यावर माणसं काय काय करतात ते सांगतो, तो नुसतं लॉकर हे करत नव्हता. त्यांना सांगायचं ठेव ठेवली का, आता दिवाळीची ठेव ठेवा अमुक, हे ते सांगत असत आणि त्यांना बँकेचाही व्यवसाय वाढत असे. असे ह्या लॉकरच्या गमती, त्यातनं घडलेला हा प्रेरणादायी प्रसंग जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत न्या, शेअर करा. धन्यवाद.